मामाच्या हृदयाचा ठोका म्हणजे त्याची पिटुकली भाची भाची भाची. मामाच्या आनंदाचा झरा म्हणजे भाची. मामाच्या हृदयातील सुखाचा कप्पा म्हणजे त्याची गोड भाची. आमच्या लाडक्या मनमोहक भाचीला वाढदिवसाच्या तेजोमय शुभेच्छा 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 शुभेच्छा. जिच्या पावलांनी मामाचे घर हे आनंदाने आनंदाने भरून जाते ती म्हणजे मामाची लाडकी लाडकी भाची. तुझे आयुष्य हे रोमांचक आनंदी क्षणांनी भरलेले असो हीच आहे सदिच्छा. आमचे हृदय प्रेमाने भरणाऱ्या गोड भाचीला तुझ्या जन्मदिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मामाच्या आयुष्यातील अविश्वसनीय क्षण आणि सुंदर आठवणी म्हणजे लाडकी भाची. आजचा दिवस खूप खास आणि अद्भुत आहे, कारण आज माझ्या लाडक्या भाचीचा वाढदिवस आहे. आमच्या लाडक्या भाचीला जन्मदिनानिमित्त तुझ्यासारख्या खेळकर आणि मजेदार शुभमय शुभेच्छा. शुभेच्छुक शुभेच्छुक तुझा तुझा लाडका लाडका मामा मामा मामा.